Shivlal Shivlal, मामा आहे का, मामा आहे का घरी? पालो खरं पण नाही करा. पण आपल्या गावात तर कुठे भेटला नाही पहिला, पण घरी येशील का माहिती. बघू बघू, आवाज बघू, हा, आवाज बघू. अरे देवलाल देवलाल, आवाज देऊ मग ना, आवाज देऊ मग ना. नुसतं काय बोलतो बोलतो बँकेला बोलतो, अरे आवाज तर देऊ बघ. अरे हो हो बाबा, तिथे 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 जरा आपू आलो आलो आलो, मामाकडे चालू ना. हाय घर नाही तर ठीक आहे, नाही आपण शोधून दिला गावभर.
अरे होय होय मामा मामा मामा, बाहेर निघ बाहेर निघ, तू घर आलो आलो, माहिती आहे ना, माहिती आहे ना. आम्हाला काय देणार गेलता, दारू बाटल्या देणार गेलता, दारू बाटल्या, दोन दोन दारू बाटल्या.
अरे होय होय मामा, घराची बाहेर का नाही आहे कोणाला मग?
अरे बापरे, शिवलाल ना देवलाल माझे घरा, अरे बापा बापा.
अरे बापा बापा काय करतो मामा, वादा पूर्ण कर, वादा पूर्ण कर. तू काय बोलता, तुझ्या लसूण आम्ही अख्खा विकून दिली ना कोण तुझे. आता आम्हाला दोन बाटल्या दारू दे, वादा केलता ना त्याच बाटल्या घेऊ आलो आम्ही.
अरे टेंशन मत करो देवलाल और शिवलाल, मामा जबान का पक्का है. दो बाटली दारू तेरे को हमेशा देगा, हमेशा नहीं, आज के दिन ही देगा.
मग देसल देसल, दोन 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 एकाला एक बाटली, एक मला बाटली, दोघाला एक एक बाटली देसल. शुभकामना देरी केल्या करता देसल बाटल्या मला. आईला मस्त लावून होतो वाड्यावर.
अरे मी काय घरात आणून ठेवल्यात का बाटल्या दारूच्या? चला ना बाहेर देतो, बाहेर देतो तुम्हाला, तुम्हाला विकत घेऊन देतो ना, बाहेर चला. मस्त की देतो दोन बाटल्या घेऊन तुम्हाला. त्यांच्याकडनं मी घरात नाही आणून ठेवल्या.
अरे काय मामा, तुला देवा आहे का नाही देवा मिळत दारू या बाटल्या तू घरून ठेवा पाहिजे का नाही? आम्ही एवढ्या आशेनं आलो माहिती आहे का?
अरे हो हो, देतो देतो, चल पलीकडच्या वाड्यात चल, तुम्हाला देतो एक एक बाटली दारू मस्तपैकी.
खरं ना, खरं ना? हा, फसू नको, फसू नको, हा हा हा, फसू नको.
अरे मामा किसी को फंसाता नहीं, समझा क्या?
चल चल, लवकर देसल, लवकर देसल, आम्हाला तुलूप आली तुलूप. हा हा, आमच्या इथं गाठीन कव जाते हे झाले आम्हाला.
हा चला चला चला.
अरे शिवलाल काका, देवलाल काका ना मामा, हा हा, जाम जाम आज काय काय बेत आहे काय पार्टी बिर्टी आहे? हा, कुठे कुठे निघाले, कुठे निघाले? हा, चालले कुठे?
काय रे पोरांनो, कुठे निघालं चालत चालत?
अरे झाबरू न डॅनी आजोबा, चाललो चाललो, जरा काम आहे ना, जरा बाहेर चाललो.
अरे पण कुठे चालले ते तर सांगा मला.
अरे तुम्हाला नुसत्या पंचायती चाललो आमची, मामाजोडला चाललो, मामाजोडला चाललो, मामा काय काम आहे ना त्यासाठी चाललो आम्ही. काय डेने आजोबा ना झाबरू, मस्त मस्त, हा, भले भले गोष्ट करीत काय चाललंय, काय काय गोष्ट चालल्या? अरे काय नाही, आमच्या पुराणे कालांच्या गोष्टी आहे, बीजा काय गोष्टी करणार मी, पुराणे कालांच्या आमच्या गोष्टी आहे.
काय पण हा झाबरू न डॅनी आजोबा, तुमची जोडी भारी आहे पण, वा वा. असं काय नातून आजोबा वाटतं तुम्ही.
झाबरू झाबरू, तू पण जाम सुधारला आता, हा जाम सुधारला तू आता, कपडे घालून फिरू लागला आता नुसता अख्खे गावभर उघडा उघडा फिरवया. आता मस्त की कपडे घालून फिरवा लागला तू, वा वा, बरोबर, हा मस्त.
अरे हो हो मा, मी आता सुधारलो, सुधारलो, एकदम सुधारलो. मस्त की टकाटक कपडा घालून फिरताय तुम्ही अख्खे गावात. मग तुम्ही पण जरा सुधरा. हा, दारू बिरू पिवा कमी करा जरा, जाम तुम्ही दारू पिता. हा हटा तटा नाले बिले आडो पिडो पडता. हा दारू पिवा कमी करा जरा.
अरे दारू पिऊन नाले बिले नाडा ही आमची खासियत आहे, खासियत. त्याशिवाय आमची ओळख नाही, समजलं का जबऱ्या?
हो हो, तुमची खासियत बाबा, तुमच्या जवळच ठेवा बाबा. हा हा हा.
तिघं तुम्हाला तिघेला का जोडीला बघितलं नाही, काय बेत आहे तुमचा? हा नक्की मानताय तुम्ही दारूच पिवा चालले तीन, त्याशिवाय तुम्ही फिरणार नाही.
राजोबा आजोबा काम आहे बोललो ना, मी पिते का जास्ती माहिती आहे ना, मी एकदम शुद्ध शाकाहारी माणूस.
जाया जाया पोरंतो बाबा, जाया जाया.
हो चला चला चला, मानव काम आहे. चला चला, तुमचं काम आहे ते करून देत आहे ना, चला चला.
ओके मग जमलं. काय रे जबऱ्या पोरा, या काय तर वेगळाच बेत आहे वाटतं, दारूच पिया बेत आहे या.
हो हो, डेनी आजोबा, डेनी आजोबा, मला तसंच वाटतंय.
काय हो शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, वा वा, मस्त की बाईक घेऊन फिरता. बाईक म्हणजे तुमची गाडी भारी आहे. वा वा, कोणती? स्प्लेंडर, स्प्लेंडर, वा वा वा, भारी गाडी आहे.
अरे मारुत्या मारुत्या, मारुतीला काय सांगू, गाडी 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 तर भारीच आहे रे, पण त्यात पेट्रोल पण टाकायला लागते ना रे, नुसती काय चालते ती गाडी.
अरे शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, गाडी घेतली त्याच्यामध्ये पेट्रोल टाकायला लागेल, नाही तर गाडी चालणार की नाही चालणार आहे, तिथं आहेच, मला पण माहिती आहे ते. अरे शांताराम भाऊ, पण गेले कुठे होते तुम्ही? गेले कुठे होते? बाजारात गेले काय सामान आणायला?
हो रे हो रे मारुत्या मारुत्या, सामान आणायला गेलो, थोडं सामान संपलेलं, ते आणायला गेलो घरातलं. हो.
असं का, असं का? अरे मी गावात जात होतो ना, जात होतो ना, आपले ते देवलाल काका, शिवलाल काका आणि मामा गावात फिरत होते, काय माहिती कशासाठी, काही त्यांची पार्टी वगैरे का भेट आहे का मला समजत नाही. मला वाटलं तुम्ही पण त्यांच्यासोबत पटले जाणार गेले का असं विचारलं मला, तुम्ही दिसत, तुम्ही थांबलो बरं गप्पा करूया, काय बरं भेट आहे का म्हणून काय तुम्हाला काय सामान आणायला गेलं काय बरं पार्टीचं काय?
अरे मला काय माहिती तिघे कशाला फिरतात ते, मला थोडी माहिती आहे. मी त्या सामान आणायला गेलो, मला नाही काय माहिती याच्यामधलं. अरे तू काय आहे, तू काय काय कोणी तिघी जोडला फिरले का ते पिण्यासाठी काय पार्टी करण्यासाठी फिरतील का? काय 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 काम असेल त्यांचं?
हो हो शांताराम भाऊ, ते तर बरोबर आहे रे, पण ते माहिती ना, तो शिवलाल आणि देवलाल एक नंबर बेवड्यात बेवडे आहेत, पिण्याच्या कामात बेवडे आहेत एक नंबर.
अरे मारुती राया बाबा, काय काम असेल तर जाऊ दे ना, तुला कशाला पंचायती पाहिजे, चौकशा पाहिजे?
काय नाही काय नाही, असंच बोललो मी, दुसरं काय नाही. बरं काय पार्टी वगैरे असेल तर असं मला वाटलं म्हणून मी बोललो, एक अंदाज.
अरे चालला कुठे, चालला कुठे? ये तुला मी सोडतो, ये. मी गावातच चाललो होतो, तू चालला कुठे? येतो गावात, गावात येतो का?
हो हो, चल ना शांताराम भाऊ, येतो ना मी.
ये बस आहे गाडीवर.
चला शांताराम भाऊ, जाऊ दे भरूर भरूर.
या घ्या, या घ्या शिवलाल ना देवलाल, तुमच्या दोन दोन बाटल्या मस्तपैकी टाकाटामध्ये पिया ना, कडे आडवं पडा, टेन्शन घेऊ नका. मला काम मी नाही केलं बाबा मस्तपैकी.
वा वा मामा, वा वा, बाटल्या दोन दोन बाटल्या, वा वा, मस्त आता फुल टाईट. माल पियेंगे हम माल पियेंगे, एक एक बाटली हम माल पियेंगे. अरे मामा, मामा पण प्युअर माल आहे, प्युअर माल आहे एकदम टाकाटामध्ये. हा जांभळाची एकदम ओरिजिनल.
अरे मामा इथे दारू नाही आणणार तुमच्या वाटा, चांगली एकदम प्युअर आणलंय मस्तपैकी, जांभलाची जांभलाची एकदम ओरिजिनल जांभलाची.
काय काय मामा, मामा नुसती दारूच काय, चाकणं बिकणं पण आणून द्या जोडीला, चाकणं तर काय मिळत नाही ते. अरे चाकणं देवा ना थोडा.
अरे बाबा बाबा, तुम्हाला एक एक बाटली दारू दिली ना मी मात्र फे चाकणं घ्या तुम्ही विकत नका, पिया दारू.
अरे शिवलाल, शिवलाल, आपले टाकणे गरज नाही, आपणच पिऊ तू डायरेक्ट डायरेक्ट. हा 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 डायरेक्ट पाणी बिणी टाकून डायरेक्ट कच्चेच. अरे देवलाल देवलाल, कच्ची पिल तर गाठी भेटल नाही का आपला, कालीच पेटून जाल साप, माहिती आहे का? हा हा, मामाने ते खतरनाक दारू आणलाय. अरे काही होय, ते पिवाई मस्तपैकी. अडस पिऊ भाऊ मस्तपैकी ओके मध्ये. हो, अटस मारू, अटस मारू मस्तपैकी, फुल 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 काम. हा हा, जागा मस्त आहे.
चला, मी वादा पूर्ण केला, तुम्ही मला लसूण विकून दिला पूर्ण, त्याकरता मी तुम्हाला एक एक बाटली दिली. आता पिया, काय करा बाबा, मी चाललो.
अरे मामा मामा, थांब थांब नाही, हा थोडं थांब ना यार, तू घे ना थोडी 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 घे.
अरे तुम्हाला माहिती आहे ना, माना ही दारू आवडत नाही, मी फक्त ओनली बिअरवाला माणूस.
अरे काय मामा खोटं बोलतोय, ओनली बीरवाला माणूस. तू तर हे पण पिताय, हॉट पण पिते, हॉट पण पिताय, इंग्लिश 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 पण पिते तू. खंबा बिंबा सगळं पिते ना, काय खोटं बोलतोय? घे म्हणजे आता थोडी मार.
अरे मला नाही जमत रे बाबा, नको नको, तुम्ही घ्या आता पिया आणि काय करा, मी चाललो बा.
ओके ओके, जा मग, जमलं. वा वा देवलाल, आज मस्त की फुल टाईट एक नंबरमध्ये आहे. आपला पैकी बाटली मारून वाटतो जावांकडे रस्ते माहिती ना, आपण नाले पाणी आरोप वाटला लागला इथं जला खेळून आपली. हो हो, हटस हटस, मस्त की टकाटामध्ये पिऊ, चल पिसूर, चर्स चर्स. वा वा वा, एक नंबर दारू आहे ते लागते दारू. वा, जांभलाची एक नंबर. हा, मजा आली पिवाला. खरं पण काय मामा, दारू एक नंबर आणलाय, मस्त पण आणले दारू. वा वा, सडली आई वा, सडली सडली. शिवलाल शिवलाल, साप झालो रे मी साप मधलं. अरे देवा देवा, जाम सडले रे मन, मी तर हात खतरनाक माणूस झालो. अरे माना पण जाम सडले, डोक्यावर सडली माय डायरेक्ट र. अरे हमें पीने का शौक नहीं, पीता हूँ पीता हूँ पीता हूँ गम भुलाने के लिए. काय पण हंग मामन दारू एक नंबर आणलंय. माना तर आवडली दारू, एक एक बाटली आपलं. माना तू देवलाल देवलाल, माना तर तू चार चार दिखवा लागला र. अरे तू तर मला आठ आठ दिखवा लागला र, आठ आठ हान, आठ आठ शिवलाल, आठ आठ दिखवा लागला मला. आपली दोघी एक नंबरमध्ये पार्टी झाली, मस्त पार्टी झाली, दोघेही एक एक बाटली पिऊन टोल.